दर्शक हो, आता पाहणार आहोत एक महत्त्वाची बातमी.
सोलापुरातील डी.के. मागासवर्गीय बहुउद्देशीय सामाजिक संस्थेच्या वतीनं दरवर्षीप्रमाणे यंदाच्या वर्षी देखील 18व्या सर्वधर्मीय सामुदायिक विवाह सोहळ्याचं आयोजन करण्यात येणार आहे. विश्वरत्न महामानव परमपूज्य डॉक्टर बाबासाहेब आंबेडकर यांच्या जयंतीनिमित्त आणि तथागत गौतम बुद्ध जयंती आणि वैशाखी पौर्णिमेचं औचित्य साधून हा सामुदायिक विवाह सोहळा आयोजित करण्यात आला आहे. सामाजिक कार्य हाच आमचा संकल्प हे ब्रीद वाक्य डोळ्यासमोर ठेवून समाजातील आर्थिक दुर्बल घटकातील कुटुंबांना विवाह करताना नातेवाईक, मित्रमंडळी आणि सावकाराकडून कर्ज काढून लग्न कार्य करावं लागतं. त्यांच्या आर्थिक अडचणी आणि कर्जाचा होणारा डोंगर कमी करण्याचा प्रयत्न मुकुंदनगर जयंती उत्सव मंडळ, तथागत बुद्ध विहार समिती आणि मुकुंदनगरमधील माता भगिनी आणि वडीलधारी मंडळी यांच्या प्रयत्नातून संस्थेच्या वतीनं करण्यात आला असून या निमित्तानंच या सामुदायिक विवाह सोहळ्याचं आयोजन करण्यात आलं आहे. यासाठी विवाह इच्छुकांनी आपली नाव नोंदणी 14 एप्रिल पर्यंत करण्याचं आवाहन उत्तम कसबे तसंच शशी शिरसट यांनी पत्रकार परिषदेत केलं.
पूर्ण वर्ष होऊन आपला 18 वर्ष पदार्पण करतो आपण. सर्वातप्रमाणे आंबेडकर जयंतीच्या औचित्य साधून वैशाखी बुद्ध पौर्णिमेला सामुदायिक सोहळा करत असतो आपण. आपण प्रत्येकजण पत्रकार बांधव आमच्या विनंतीला मान करून आपण प्रत्येकजण बातमी प्रसिद्ध करून आमच्या संस्थेला तुम्ही आतापर्यंत सोबत राहून तुम्ही आमच्या कामाला एक चांगला वाह देऊन तुम्ही आमची प्रसिद्धी केलात. प्रथम आपला सगळ्यांना मी अभिनंदन करतो. असेच आपला आशीर्वाद आणि आपलं प्रेम आमच्यासोबत आपलं असावं आणि आपल्या गोरगरीब आपल्या भागातील किंवा सोलापूर शहरातील लोकांसाठी आपण विवाह सोहळा करतो. जास्तीत जास्त लोकांपर्यंत पोहोचून जास्तीत जास्त लोकांनी ह्या उपक्रमाचा लाभ घेतला पाहिजे, असंच आमच्या संस्थेच्या वतीनं आम्ही प्रत्येकांना आवाहन करतो.
डी.के. मागासवर्गीय बहुसंस्थेच्या वतीने गेल्या अनेक वर्षापासून सर्वधर्मीय सामूहिक सोहळ्याचं आयोजन केलं जातं. त्याच प्रसंगाने 2025-26 या वर्षासाठी संस्थेच्या माध्यमातून यावर्षीसुद्धा विवाह सोहळा संपन्न होणार आहे. तर हे सोलापूर शहर जिल्ह्याच्या सर्व बांधवांना व नववधू वधूवरांना संस्थेच्या माध्यमातून विनंती आहे की या विवाह सोहळ्यामध्ये अधिकाधिक वधूवरांनी आपला सहभाग नोंदवावा आणि या ठिकाणी आम्हाला व आपल्या सर्व कुटुंबाला सहकार्य करावं अशी विनंती.
या विवाह सोहळ्यामध्ये सहभागी होणाऱ्या नववधूवरास नवरा मुलास पांढरे कपडे, विधीचा ड्रेस तसंच नवऱ्या मुलीस पांढरी साडी, शालू, 2.5 ग्राम मणिमंगळसूत्र, पायातील जोडवे आणि संसार उपयोगी वस्तू देण्यात येणार आहेत, असंही ते म्हणाले.
संस्थेचे संस्थापक अध्यक्ष दशरथ कसबे यांनी गेल्या 17 वर्षापासून अनेक अडचणींना तोंड देऊन त्यावर मात करून हे सामाजिक कार्य अखंडपणे चालू ठेवलंय. त्यामुळं या आयोजित विवाह सोहळ्यामध्ये जास्तीत जास्त जोडप्यांनी सहभागी होण्याचं आवाहन यावेळी करण्यात आलं. हा विवाह सोहळा बुद्ध पौर्णिमे रोजी आयोजित करण्यात येणार असल्याचं त्यांनी सांगितलं. तसंच गेल्या वर्षीप्रमाणे यंदाच्या वर्षी देखील काडादी शाळेमध्ये या सोहळ्याचं आयोजन करण्यात येणार असल्याचंही ते म्हणाले.
अध्यक्ष दशरथभाऊ कसबे, तसेच कार्याध्यक्ष गौतमभाऊ कसबे आणि या संस्थेचे सर्व पदाधिकारी, आमचे सल्लागार किरणभाऊ डोळसे असतील, विकासजी निकाळजे असतील, बापूसाहेब सदाफुले असतील, साखरे साहेब असतील, उत्तमाना कसबे असतील आणि सर्व परिवार, या परिवाराच्या वतीनं गेल्या 17 वर्षापासून या सोलापूर शहरात, जिल्ह्यात नव्हे तर संपूर्ण महाराष्ट्रातील जे गोरगरीब जनता आहे आणि त्या लोकांच्या विवाहाचा प्रश्न जो असतो अत्यंत, आजला बघताय तुम्ही 80-82 हजार तोळ्यावर सोनं गेलेलं आहे आणि जे कर्जबाजारी होतात आणि कर्जबाजारी होत असताना अशा परिस्थितीमध्ये या संस्थेकडून अनेकांना या विवाहाची बांधणी करून त्यांचं घर बसवण्याचं काम आजपर्यंत झालेलं आहे. आणि कर्जबाजारी न होता तर त्यांचे तीच पैसे त्यांच्या मुलांच्या शिक्षणाला उपयोगी येतील, त्यांच्या घरासाठी उपयोगी येतील. तर असा हा उपक्रम अनेक वर्षापासून आम्ही घेतोय. दुसरी गोष्ट, काडादी शाळा असेल, शेजारील एक 2-3 शाळा आहेत, त्या शाळेला देखील या संस्थेच्या माध्यमातून दत्तक घेतलेला आहे. अनेक विद्यार्थ्याला शालेय उपयोगी जे वस्तू असतात ते आपण दिलेलं आहे. दुसरी गोष्ट, जे आपल्या परिसरातील जे गोरगरीब आहेत अशांना मदत करण्याचं काम ते अन्नदान असेल, कपड्याच्या रूपात असेल, शालेय शिक्षणाच्या माध्यमातून असेल, अशा अनेक उपक्रम आपण या संस्थेच्या माध्यमातून राबवतो. यावर्षी देखील तसाच उपक्रम, वर्षभराचे कार्यक्रम आजपर्यंत झालेले आहेत, परंतु सगळ्यात मोठा म्हणलं तर हा विवाह सोहळा या संस्थेच्या माध्यमातून आपण करत असतो. तसेच आपल्या माध्यमातून ही प्रसिद्धी संपूर्ण महाराष्ट्रात जाते, त्याबद्दल मी संस्थेच्या वतीनं आपला हार्दिक अभिनंदन करतो, आभार व्यक्त करतो आणि आपल्या या संस्थेला असंच आपलं पाठबळ लाभावं, सर्व पत्रकारांचं असेल, राजकीय मंडळीचं असेल, सामाजिक संस्थेचं असेल अनेक, आणि या पदाधिकाऱ्यांचा आमचा जी परिवार आहे या परिवाराला आपल्या सदिच्छा असेच राहावं हीच भगवंताचरणी प्रार्थना करतो. यापुढे देखील आमच्या माध्यमातून, या संस्थेच्या माध्यमातून डी.के मागासवर्गीय सामाजिक संस्थेच्या हातून चांगले जे उपक्रम आहेत ते व्हावेत आणि आम्ही असेच उपक्रम राबवू हीच आपल्याला ग्वाही देतो आणि थांबतो. जय भीम, जय भारत.
या पत्रकार परिषदेस उत्तम कसबे, गौतम कसबे, बापूसाहेब सदाफुले, विकास निकाळजे, शशी शिरसाट, अमोल ठोंबरे, किरण डोळसे यांच्यासह डी.के मागासवर्गीय बहुउद्देशीय सामाजिक संस्थेचे अनेक पदाधिकारी आणि सदस्य उपस्थित होते.
हे आहे मेट्रोकास्ट केबल नेटवर्क आणि आपण पाहत आहात the news plus. News plus बरच काही.